AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पेण मार्गावरील तीनवीरा धरणाजवळ नागपूरच्या सोनाराला स्वस्त सोन्याचे आमिष दाखवून 1.5 कोटी रुपयांची लूट करण्यात आली. समाधान पिंजारी आणि दीप गायकवाड यांनी हा कट रचला होता. सोन्याच्या व्यवहाराच्या बहाण्याने नागपूरचे व्यापारी नामदेव हुलगे हे सहकाऱ्यांसह अलिबागला पोहोचले. मात्र तीनवीरा धरणाजवळ दीप गायकवाडने पोलीस असल्याची बतावणी करून हुलगे यांना लुटले आणि कारसह फरार झाला. तपासात पोलीस कर्मचाऱ्यांचाही सहभाग उघडकीस आला. समाधान पिंजारी, दीप गायकवाड, विशाल पिंजारी, अक्षय खोत यांच्यासह पोलीस कर्मचारी समीर म्हात्रे आणि विकी साबळे यांना अटक करण्यात आली. मात्र मुख्य सूत्रधार शंकर कुडे आणि हवालदार हनुमंत सूर्यवंशी अद्याप फरार आहेत. पोलिसांनी गुन्हेगारांकडून लुटलेली 1.5 कोटी रुपयांची रक्कम सांगलीहून हस्तगत केली असून गुन्ह्यात वापरलेली वाहनेही जप्त केली आहेत. फरार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.